नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टलमार्फत टेट दोन हजार बावीसचा दुसऱ्या टप्प्यासाठी निवड यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. हे काल रात्री जाहीर करण्यात आलेली होती आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर या यादीबाबत काही महत्त्वाच्या सूचना पण या ठिकाणी जाहीर केलेल्या आहे. या सूचना आपण पाहणार आहोत. आणि काही लोक विद्यार्थ्याचे कट ऑफचा आहे तो खूप कमी लागलेला, त्यांची नियुक्ती या ठिकाणी कमी मार्क्सवर झालेली आहे. हे का झालेले आहे हे पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. बघा मित्रांनो, बावीस फरवरी ते तीन मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये टेट दोन हजार बावीसची एक्झाम झालेली होती. यामध्ये दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेले होते आणि त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांनी आपली एक्झाम दिलेली होती. तर या ठिकाणी काही महत्त्वपूर्ण सूचना जाहीर करण्यात आलेल्या आहे. दुसऱ्या टप्प्यात पवित्र पोर्टलवर स्थानिक स्वराज्य संस्थांकडून व मुलाखतीशिवाय उमेदवार निवडीचा पर्याय निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनाकडून शिक्षकाच्या रिक्त पदांच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. यामध्ये बघा, अठरा जिल्हा परिषदा चारशे अडुसष्ट, नंतर तेरा महानगरपालिका तीनशे बासष्ट, नंतर सत्तावन्न नगरपालिका नगरपरिषदा यामध्ये दोनशे एकवीस व पंचवीस खाजगी शैक्षणिक संस्थांच्या पाचशे सदतीस अशा एकूण पंधराशे अठ्ठ्याऐंशी रिक्त पदांच्या भरतीची मागणी नोंदविण्यात आली होती. म्हणजे पंधराशे अठ्ठ्याऐंशी जागा ज्या जाणार होत्या. तसेच ह्या फक्त मुलाखतीशिवाय होत्या आणि तसेच मुलाखतीसह निवडीचा पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनामध्ये आठ हजार सातशे तेहतीस रिक्त पदांच्या भरतीची मागणी नोंदविण्यात आली आहे. ठीक आहे, तर आता जी लिस्ट लावण्यात आलेली आहे पंधराशे अठ्ठ्याऐंशी जागेसाठी लावण्यात आलेली आहे. लक्षात ठेवायचं, पंधराशे अठ्ठ्याऐंशी जागेसाठी ही लिस्ट लावण्यात आलेली आहे आणि मुलाखतीसह जे जागा रिक्त जागा ते आहे आठ हजार सातशे तेहतीस. ठीक आहे, एवढ्या जागा या मुलाखतीसह भरल्या जाणार आहे. आता या ठिकाणी बघा, पवित्र पोर्टलवर जाहिरातीतील रिक्त पदांचा व शिफारस झालेल्या पदांचा तपशील पुढीलप्रमाणे, म्हणजे कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. ठीक आहे, कॅटेगरीनुसार जागा दिलेली आहे, हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. या ठिकाणी गटनिहाय म्हणजे एक ते पाचसाठी आठशे ब्याण्णव जागा, सहा ते आठसाठी तीनशे बावीस जागा, नऊ ते दहासाठी दोनशे वीस जागा आणि अकरा ते बारासाठी एकशे चोपन्न जागा. आता बा, हे नऊ ते दहा आणि अकरा ते बारा जे आहे हे बिना टी ई टीवाले जे विद्यार्थी टी ई टी पास झालेले नाही आहे त्यांची नियुक्ती या ठिकाणी होऊ शकते. ठीक आहे, मग त्यांचीच नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. जे टी ई टी पास आहे, जे टी ई टी एक ते पाच पण पास आहे आणि टी ई टी सहा ते आठ पण पास आहे, त्यांना जास्तीत जास्त शाळा या ठिकाणी मिळते. आणि जे टी ई टी फेल आहे, म्हणजे ज्याची टी ई टी अजूनपर्यंत क्लिअर झाली नाही त्यांना नऊ ते दहा आणि अकरा ते बारा यामध्ये शाळा मिळतात. ठीक आहे, तर तुम्ही तुमची टी ई टी जर क्लिअर असेल तर जास्तीत जास्त शाळा तुम्हाला या ठिकाणी दिल्या जातात, त्यापैकी तुम्ही आपली शाळा एक निवडू शकता.
तर या ठिकाणी हे महत्त्वाचं बघा, माध्यम निहाय रिक्त पदे, यामध्ये मराठी बाराशे एक्कावन्न, उर्दू दोनशे अठ्ठावन्न, ठीक आहे, हिंदी त्रेपन्न, तामिळ दोन, बंगाली तेवीस, तेलुगू एक, याप्रमाणे पंधराशे अठ्ठ्याऐंशी जागेची या ठिकाणी यादी हे जाहीर केलेली आहे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. मॅनेजमेंटचं नाव पण दिलेलं आहे, एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी कोल्हापूर. ठीक आहे, ज्यांनी ज्यांनी ह्या ऑप्शन निवडलेलं असेल त्यांचा निकाल या मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, आता कोणाला किती शाळा मिळतात हे या रिझल्ट पाहिल्यानंतरच माहिती पडेल. तुम्हाला या ठिकाणी किती संस्था आलेली आहे मेरिट, तुमच्या मेरिटनुसार ते तुम्हाला या ठिकाणी आता व्यवस्थित चेक करावं लागेल आणि प्रत्येक संस्थेचा मेरिट हा वेगवेगळ्या या ठिकाणी दिसणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. Secondary medium Marathi open general एकशे पंच्याहत्तर हायेस्ट आहे. जागा फक्त या ठिकाणी एवढ्या दिलेल्या आहे. कोणत्या कास्टसाठी किती जागा होत्या तर दोनच जागा या ठिकाणी ओपनच्या होत्या, एकशे पंच्याहत्तर हायेस्ट आहे. ओपन महिलेची एक जागा होती, एकशे छत्तीस हायेस्ट आहे, म्हणजे कट ऑफ लागलेला, म्हणजे एकशे छत्तीसवर त्या महिलेची नियुक्ती झालेली आहे. तर तर या ठिकाणी तुम्ही नाव चेक करू शकता. आणि ज्यांची नियुक्ती झालेली आहे ऑल पोस्ट हे या ठिकाणी दिलेलं आहे कोल्हापूरसाठी फक्त. ठीक आहे, तर हे तुम्हाला व्यवस्थित संस्थेनुसार चेक करावं लागते. नंतर बघा ही संस्था आहे या ठिकाणी दिलेली आहे, एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी अमरावतीची संस्था आहे, प्रायमरी उर्दू मीडियम. ठीक आहे, तर उर्दू मीडियमचा कट ऑफ या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. पासष्टवर नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. बघा एकूण चोवीस जागा होत्या, लक्षात ठेवायचं, एकूण चोवीस जागा होत्या आणि यांना विद्यार्थी पण या ठिकाणी मिळालेले नाही. बघा एस टीचा एक पण उर्दू मीडियमचा विद्यार्थी मिळाला नाही, महिला पण मिळाली नाही, पुरुष पण नाही मिळाली. ठीक आहे, आणि ओ बी सीची या ठिकाणी मिळालेली आहे. एक्स सर्व्हिसमॅन या ठिकाणी खालीच जागा आहे, रिक्तच आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी ह्या जागा पण रिक्त राहण्यात आलेल्या, म्हणजे पूर्णपणे जागा या भरल्या गेलेल्या नाही आहे. ठीक आहे, चोवीस पदे होते आणि दहा विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाय करण्यात आलेली आहे उर्दू मीडियममध्ये. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही आता चेक करू शकता, दहा विद्यार्थ्यांची नावं या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे, म्हणजे पासष्टवर पण या ठिकाणी नियुक्ती केल्या गेलेली आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता, पासष्ट गुणावर या महिलांची नियुक्ती करण्यात आलेली आहे उर्दू मीडियमवर, म्हणजे असा एक फायदा या ठिकाणी होतो. नंतर अमरावतीची संस्था आहे, या ठिकाणी मराठी मीडियम सेकंडरी पण जागा भरल्या गेलेल्या आहे. या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅनच्या जागा ज्या आहेत ह्या रिक्त झालेल्या आहेत. बघा अठरा जागा होत्या टोटल अमरावतीमध्ये आणि पंधरा विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाय करण्यात आलेले आहेत. तीन जागा या ठिकाणी रिक्त राहिलेल्या आहेत, त्या पण माजी सैनिकाच्याच आहे. ठीक आहे, माजी सैनिकाच्या जागा या ठिकाणी रिक्त राहिलेल्या आहे. यामध्ये एक अंशकालीनची पण जागा रिक्त राहिलेली आहे. तर अशा प्रकारे हा निकाल जाहीर करण्यात आलेला. हा निकाल तुम्हाला व्यवस्थित चेक करावा लागेल संस्थेनुसार. तुम्ही ज्या संस्था निवडलेली आहे त्या संस्थेमध्ये तुमचा कट ऑफ चेक करायचा. तुम्हाला मिळालेले टेटचे मार्क्स त्याच्यावर जर कट ऑफ लागला असेल तर तुमचं नाव या ठिकाणी येणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, संपूर्ण पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे आणि संबंधित साईटवर पण या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.